Video जो बना, किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
क्यों? किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो
किसको पूछने का?
बनाएगा? वीडियो बना, वीडियो। हेलो, वीडियो बनाएगा ना?
मारो मारो, चलेगा, मारो.
बना वीडियो।
बना रहे, बना रहे, मारो.
हाँ, बना वीडियो, बना बना वीडियो, बना वीडियो, चल बना वीडियो, बना वीडियो, बना बना वीडियो, बना बना वीडियो।
हाँ.
एका महिलेने ऑटोरिक्षा चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या महिलेला अटक सुद्धा करण्यात आली आहे. पंखुडी मिश्रा असं तिचं नाव असल्याचं कळतंय. तर ऑटोरिक्षा चालक लोकेश याला चप्पलने मारहाण केल्याचा हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला त्यानंतर तिला अटक करण्यात आली. आता सध्या पंखुरीची जामिनावर सुटका झाल्याची माहिती मिळतीये. दरम्यान ही घटना शनिवारी घडली होती, जेव्हा पंखुडी ही तिच्या पतीबरोबर दुचाकीवरून प्रवास करत होती. रस्त्याने जात असताना पंखुडीच्या स्कूटीला रिक्षा लागली आणि तिच्या पायावरून चाक गेलं असा दावा करत तिनं रिक्षाचालक लोकेश याला जाब विचारायला सुरुवात केली. वादाच्या वेळी लोकेशने घटना रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली तेव्हा तिने लोकेशवर चप्पलने हल्ला केला. बनेगा व्हिडिओ, चल बना व्हिडिओ, म्हणजेच तू व्हिडिओ बनवशील का, व्हिडिओ बनव जा, अशा शब्दांमध्ये पंखुडीने लोकेशला धमकावलं सुद्धा. दरम्यान यावेळी तिने लोकेशला मारहाण करत असताना स्वतःच कुणाला तरी कॉल करून ड्रायव्हर गैरवर्तन करत असल्याचं सांगितलं असं व्हिडिओमध्ये ऐकू येते. दरम्यान लोकेशने सांगितल्याप्रमाणे जेव्हा ही महिला स्थानिक भाषेऐवजी हिंदीमध्ये वाद घालत होती तेव्हा त्याने रेकॉर्डिंग सुरू केलं होतं. मात्र मूळ व्हिडिओमध्ये कुठलाच भाषेचा वाद ऐकू येत नाहीये. ही घटना बँगलोरमध्ये घडली. कन्नड भाषेबद्दलचा असलेला आग्रह, हिंदीमध्ये झालेला वाद आणि त्यानंतर झालेली मारहाण यामुळे या घटनेला सोशल मीडियावर जरी भाषिक वादाचं वळण दिलं असलं तरी मगाशीच नमूद केल्याप्रमाणे मूळ व्हिडिओमध्ये हिंदी विरुद्ध कन्नड असा कुठलाही वाद घडत असल्याचं दिसून येत नाहीये.
वीडियो जो बना, किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
क्यों? किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो
किसको पूछने का?
बनाएगा? वीडियो बना, वीडियो। हेलो, वीडियो बनाएगा ना?
मारो मारो, चलेगा, मारो.
बना वीडियो।
बना रहे, बना रहे, मारो.
हाँ, बना वीडियो, बना बना वीडियो, बना वीडियो, चल बना वीडियो, बना वीडियो, बना बना वीडियो, बना बना वीडियो।
हाँ.
चल नारायणा अंकल, ये यहाँ पे एक ऑटो वाला है, ये बदतमीजी कर रहे हैं, इसने मेरा पैर कुचला, उसके बाद से ये वीडियो बना रहे खड़े होके। हेलो जी जी, ओके, प्लीज कमिंग। चलो बनाओ तुम वीडियो।
नहीं बनाया, चलो. ಅಣ್ಣ, ಮಧ್ಯೆ ರೋಡಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ್ರಣ್ಣ, ನಾನು ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೀನಿ ಆ ರೋಡಲ್ಲಿ.
इसने मेरा पूरा पैर कुचल दिया।
ಅಲ್ಲಿ ಕೇಳಿ ಅಂಗಡಿಯವ್ರನ್ನ, ಮಧ್ಯೆ ರೋಡಲ್ಲಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಈ ಕಡೆ ನನ್ ಗಾಡಿಗೆ ಟಚ್ಚೇ ಆಗ್ಲಿಲ್ಲ, ಹತ್ರಕ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನನ್ಗೆ ಆವಾಜ್ ಆಗ್ತಾವ್ರೆ.
He did nothing. We were coming from this side. He came from this side. इसने मेरा पूरा पैर कुचला।
ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಯಾವ್ದಾದ್ರು ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇದ್ರು ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಅಣ್ಣ, ಅಕ್ಕಪಕ್ಕ
पूरे पैर में मारा है. You can told no, why is beating him?
Why he is abusing me?
ಯಾವ್ದಾದ್ರು ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇದ್ರೆ ಚೆಕ್ ಮಾಡೋಣ. ನನ್ ಗಾಡಿ Beating you?
Why
Who is beating you?
He's abusing. I will obviously beat because he's abusing.
ನನ್ನ ಗಾಡಿ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೈತೆ ಅಂತ ಯಾವ್ದಾದ್ರು ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಕ್ಯಾಮ್ರಾದಲ್ಲಿ ಚೆಕ್ ಮಾಡೋಣ.
Don't take side. Don't take side, okay?
दरम्यान या प्रकरणी आता पंखुडी आणि तिच्या पतीला अटक झाल्यानंतर चांगलीच अद्दल घडल्याचं दिसतंय, कारण मारहाणीच्या व्हिडिओनंतर आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात हे जोडपं ऑटो चालकाची माफी मागताना त्याच्या पाया पडताना दिसतंय. मी गर्भवती आहे आणि मला दुखापत झाल्यास बाळाला त्रास होईल अशी भीती वाटत असल्याने माझी अशी संतप्त प्रतिक्रिया समोर आली असं म्हणत पंखुडीने ऑटो रिक्षा चालक लोकेश याची माफी मागितली आहे. मूळची बिहारची रहिवासी असलेल्या पंखुडीने आपल्याला कन्नड लोकांबद्दल, इथल्या संस्कृतीबद्दल कुठलाही द्वेष नाही असं सुद्धा व्हिडिओमध्ये ठळकपणे सांगितलेलं आहे.
We were passing by.
Request, let
We were passing by and an incident happened. It was not an intentional thing which we did. So I apologize, and I'm pregnant. I also got a jerk. So that is what I was thinking, that if I got a miscarriage, so what will happen? So there's no hatred for the Kannadigas people or the Kannada language or anything.
And auto drivers.
We love Bangalore, we love the culture, we love the people.
We are staying here for since 3 years.
I apologize. And we apologize.
3 साल से रह रहे हैं, हम लोग को बहुत पसंद आता है।
There is no,
हम लोग अपने होम टाउन जाना नहीं पसंद करते हैं क्योंकि हम लोग को वहाँ पे हम लोग को नहीं अच्छा लगता।
so there is nothing wrong. So if whatever has happened, we apologize.
हम लोग यहीं रहते हैं।
We respect every drivers.
Yeah.
We respect every auto drivers.
We respect every auto driver, cab driver और BMTC driver.
Yeah. So we respect every auto drivers.
She is like brother. Don't feel like that.
हमारे यहाँ पहले जो है।
No, no, no. You come.
Sir, sorry sir, sorry sir, sorry.
She is like your brother and your sister. Don't feel like that.
दरम्यान यापूर्वी बँगलोरमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका शाखेत कन्नड भाषेवरून झालेल्या वादाने एका वरिष्ठ पदावरील महिला अधिकारीची बदली करण्यात आली होती आणि त्यानंतर हा रस्त्यावर घडलेला प्रकार पाहता पुन्हा एकदा बँगलोरमधील कन्नड भाषेचा, स्थानिक भाषेचा आग्रह हा चर्चेचा मुद्दा ठरतोय.